नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. स्वस्त धान्य दुकानातून साळ्या वाटपासाठी चालली कमालीची लगबग. किमान पोटाची खळगी भरता यावी या उद्देशाने सुरू असलेल्या स्वस्त धान्य दुकानातून वितरित केल्या जाणाऱ्या धान्यासोबत या महिन्यात महिलांसाठी साड्या देऊन त्यांचे वितरण करण्यात आले. मात्र आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आचारसंहिता लागेल हा आशय बाळगून रेशन दुकानातून साड्या वाटपासाठी कमालीची लगबग चाललेली दिसून आली. प्राप्त माहितीनुसार सत्ताधारी सरकारकडून गोरगरिबांच्या दृष्टिकोनातून विविध प्रकारचे उपक्रम राबवून गरीब लोकांचे आर्थिक पत उंचावण्याचा मानस बाळगला जात आहे. याचाच एक भाग म्हणून स्वस्त धान्य दुकानातून अत्यल्प दरात मिळणारे अन्नधान्य शासनाने मोफत वितरित करण्याचा निर्णय घेतला, ज्याचा लाभ लाखो गोरगरीब जनता घेत आहे. या अन्नधान्यासोबत या महिन्याला मोफत साड्या वितरित केल्या जात आहेत. मात्र ह्या साड्या वितरणाला कमालीची घाई झालेली दिसून येत असल्याने साड्या वितरणाची लगबग कशाला, असा प्रश्न सामान्य जनतेकडून उपस्थित केला जात आहे. या महिन्याला स्वस्त धान्य दुकानातून महिलांसाठी साड्यांचे वितरण केले जात आहे. ह्या साड्या ज्या पिशवीत दिल्या जात आहेत त्या पिशवीवर मोदी सरकारची हमी असं लिहिलं असून मोदीजींचा फोटो आहे. कदाचित त्यामुळेच आचारसंहितेच्या भीतीपोटी ह्या साड्या वाटपाची घाई झाली असावी, अशा चर्चांना आता वाव आला आहे. शिवाय अन्नधान्य वितरित करण्याच्या शासकीय योजनेच्या या यंत्रणेतून प्रचार तर केला जात नाही ना, अशा शंका कुशंका बाळगल्या जात आहेत.